आज जो कार्यक्रम घेण्यात आलेला मध्ये आपण काय सांगू इच्छिता आजच्या कार्यक्रमात?
आज जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या शाळेमध्ये एक अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. श्री प्रज्ञान भोजनकर या राज्य पुरस्कार मिळालेल्या शिक्षकाचा अर्धापूरकरांनी आणि अर्धापूरच्या हायस्कूलनी एक अतिशय उत्तम असा सन्मान केला. या सन्मान कार्यक्रमाचं मूल्य मूल्य यासाठी आहे की देशामध्ये, समाजामध्ये समाज, राष्ट्र आणि राष्ट्राच्या नव्या पिढ्या घडविण्याचं काम केवळ आणि केवळ शिक्षक करतात. मग आम्ही किती मोठे अधिकारी असू द्या, मी शिक्षण संचालक होतो, शिक्षणाधिकारी होतो, अजून कोणी कोणते अधिकारी असतील, पण या अधिकाऱ्यांना प्रशासन करता येतं पण राष्ट्र नाही घडवता येत. राष्ट्र घडविण्याचं काम अगदी वाडी तांड्यावर छोट्या गावात एखादा शिक्षक आमचा जो काम करतो तिथून ते महाविद्यालयापर्यंत, तर त्या शिक्षकाचं मोल यासाठी आहे की देश उत्तम, सर्वोत्तम, सर्व सुंदर घडवायचा असेल तर केवळ शिक्षकाचं योगदान आहे आणि अशा शिक्षकांना सन्मानित करणं हे समाजाचं आणि शासनाचं कर्तव्य आहे. आज श्री प्रज्ञान भोजनकर यांचा सत्कार जिल्हा परिषद हायस्कूल अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या शाळेनं इथले मुख्याध्यापक श्री शेख सर आणि त्यांचा सर्व स्टाफ यांनी अतिशय सुंदर केलेला आहे. त्यामुळे मी अतिशय आनंदी आहे, मी अतिशय खुश आहे. एका शिक्षकाचा सन्मान हा खऱ्या अर्थानं राष्ट्राचा सन्मान असतो.
आपण आपल्या
आवाहन हे करू इच्छितो मी मी मगाची सुरुवातच अशी केलेली होती की कुठलाही देश, कुठलाही समाज, कुठलंही राष्ट्र हे केवळ शिक्षकांमुळे घडतं आणि अशा शिक्षकांना सन्मान देण्याची आमची जबाबदारी असते. सन्मान, मान, सन्मान देऊन त्यांच्या छोट्या मोठ्या काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना वेळेवर सोडवणं आणि त्यांना आणि त्यांनाही मी विनंती केली आजच्या कार्यक्रमामध्ये, भले शिक्षक एका शाळेपुरता कार्यक्रम होता, हा काय तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय कार्यक्रम नव्हता, परंतु सगळ्यांना विनंती केली की तुमच्या वर्गात येणारा प्रत्येक मुलगा शिक्षक मोठ्या अपेक्षेने आणून सोडतात. आज त्याची करंगळी म्हणून वर्गात पहिलीपासून दहावीपर्यंत सोडतात. उद्देश हा असतो, आई वडिलांना असं वाटतं की माझा मुलगा उत्तम व्हावा, माझ्या मुलानं जीवनातलं जे काही चांगुलपण आहे ते मिळवावं आणि अधिकारी व्हावं, एखादा प्राध्यापक व्हावं, डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, अशा प्रकारची इच्छा असते. आणि मी शिक्षकांना विनंती केली की खूप अभ्यास करा. जेव्हा तुम्ही वर्गात जाऊन शिकवता तेव्हा जो भाग तुम्ही शिकवणार आहात त्याची तुमची तयारी अगोदर परिपूर्ण पाहिजे. आणि जेव्हा शिक्षक तयारी करून शिकवतात, इथले शिक्षक अतिशय ज्ञानी आहेत, अभ्यासू आहेत. अनेक शिक्षकांनी अनेक वेळा पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे, अनेक पीएचडी आहेत आणि सगळे प्रयोगशील आहेत. केवळ नोकरी करायची म्हणून नोकरी करणारे शिक्षक अर्धापूर हायस्कूलचे नाहीत याची मला खात्री झाली. काम प्रारंभ केलेला आहे, त्यांचं अभिनंदन. कारण असं आहे याचं एकीकडे आहेत जिल्हा परिषद शाळा मराठी, एकीकडे आहेत इंग्रजी शाळा, सगळीकडे इंग्रजी आता. मराठी शाळेचे शिक्षक जेव्हा आम्ही भरती करतो तेव्हा त्यांच्या कठीण परीक्षा घेतो अगोदर आम्ही, प्रचंड अवघड परीक्षा असते. त्या परीक्षेतले पास झाल्यावर आम्ही इंटरव्ह्यू घेतो. इंटरव्ह्यू शिक्षणाधिकारी, कलेक्टर, एस पी ही सगळी मंडळी असतात. एक्स्ट्रा ऑर्डिनरी बुद्धिवान शिक्षक जिल्हा परिषदला येतात. दुर्दैवानं या देशामध्ये इंग्रजीचं फॅड पालकांच्या डोक्यात बसलेलं आहे आणि या इंग्रजीच्या वेडापायी, अट्टहासापायी लोक हे पाहत नाहीत की क्वालिटी कुठली चांगली आहे. त्यांना असं वाटतं की इंग्रजी शाळा शिकली की आपला मुलगा अधिकारी होणार. हे सरासर खोटं आहे. सगळ्या महाराष्ट्रानं ऐकावं हे मी काय बोलतो ते आता. शून्य दशांश एक टक्का देखील इंग्रजी शाळेतले I A S I P S झालेले नाहीत. ते सगळे विद्यार्थी मातृभाषेत मराठीत शिकलेलेच अधिकारी, कलेक्टर झालेले आहेत, एस पी झालेले आहेत, प्राध्यापक मोठ्या पदावर गेले आहेत. पालकांचा हा जो गैरसमज आहे हा गैरसमज जास्तीत जास्त एक पाच सहा वर्ष अजून टिकेल. त्यानंतर ही मुलं जेव्हा दहावीला जातील आणि तिथं जेव्हा त्यांना त्यांच्या आकलन क्षमता काही वाढली नाही हे कळेल तेव्हा पालक पुन्हा एकदा मराठी शाळेकडे वळतील. पण तोपर्यंत चार पाच वर्ष आमच्या शिक्षकांना त्रास सहन करावा लागेल आणि जीव तोडून त्याही म्हणण्यापेक्षा कौशल्यपूर्ण शिकवावं लागेल प्रत्येक विद्यार्थ्याला. शून्य टक्के अगदी. म्हणजे जिल्हा परिषद शाळांमध्ये मी मगाशी म्हणालो एक्स्ट्रॉर्डिनरी बुद्धिवान शिक्षक आहेत. आमची निवड होताना देखील आम्ही रिटर्न टेस्ट दिली होती. रिटर्न टेस्ट नंतर ओरल झाली होती आमची. खाजगी शाळेमध्ये शिक्षकाची भरती करताना ना रिटर्न टेस्ट असते ना ओरल टेस्ट असते, काहीही नसते असं. आता मात्र पवित्र पोर्टलवरनं शासन भरती करते आहे. हे शिक्षक येणारे चांगले आहेत. अधिकार संस्थेचे काढून घेतले आणि सरकारनं आपल्याकडे घेतले. मी तुमचं अभिनंदन करतो की पसरवा, जेणेकरून उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा देश, उद्याचा भारत, उद्याच्या पिढ्या आई बापांना आपलं पोरग सर्वोत्तम होत आहे, मोठे व्हावं अशा प्रकारची अपेक्षा असते. ती अपेक्षा आपण सारे जण पूर्ण.
आपण जो विचार.
प्रश्न आहे, मी महाराष्ट्राच्या शासनाच्या वतीने ट्रेनिंग देतो सरपंचांना पुण्यात यशदामध्ये. दहा हजार सरपंचांपर्यंत हा विचार मी पोहोचवला की यापुढं कृपा करून नाल्या अगोदर किंवा त्या रोड अगोदर, दुसरं काहीतरी अगोदर ह्या कामापेक्षा विकास हा नाहीच, याला सुधारणा म्हणतात. विकास म्हणतात तो शाश्वत विकास, आणि तो विकास फक्त शाळेमध्ये विद्यार्थ्यामध्ये होतो. जेव्हा विद्यार्थी सातवी आठवी नववी दहावीत पुढे पडेल, परफेक्ट ज्ञान, कौशल्य, तर्क, अनुमान, विकास होईल, त्यावेळेला तो मुलगा स्वयं तेजानं, स्वयं प्रकाशानं पुढे जाईल. त्यामध्ये I S होतील, I P S होतील, M B B S, M E, M Tech होतील. म्हणून सरपंच साहेबांना आमची विनंती आहे आणि सरकारला विनंती आहे, त्या गावातली शाळा सर्वोत्तम इमारत करा. एखादी पंचतारांकित शाळा असं वाटलं पाहिजे. तिथे पिण्याच्या पाण्याची सोय उत्तम करा. शाळेपर्यंत जाणारे रस्ते नीट करा अगोदर आणि त्या ठिकाणी डिजिटलच्या माध्यमातून तंत्रज्ञान द्या. आमच्या शिक्षणावर सोपा, मग विकास कसा होत नाही. त्यामुळं नाल्या, रस्ते असलं काही करण्याच्या अगोदर आमच्या शाळा उत्तम करा, राष्ट्र उत्तम झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you.